नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही बाहेर येते तर तिच्या अंगाला हळद लागलेली असते आणि तिला टेन्शन येते की आईने जर ही अंगाला लागलेली हळद पाहिली तर तिला टेन्शन येईल, म्हणून कला आपल्या ओढणीने ती पूर्ण हळद पुसून टाकते आणि गाडीवरून ती ग आपल्या हळदीच्या ठिकाणी सुकन्या मावशीच्या घरी यायला निघते. त्यानंतर इकडे सुकन्या आणि सर्वांनी हळदीची पूर्ण तयारी केलेली असते. तेवढ्यात सुकन्या म्हणत असते की आता चांदेकरांच्या इकडली मंडळी येतच असतील, ती आल्यानंतर आपण लगेच हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. तेवढ्यात राहुल आणि नंदामावशी येतात. तर राहुल म्हणतो की मावशी आम्ही येणार नाही, आलोतच. त्यांना पाहून सुकन्याला आनंद होतो आणि ती लगेच संगीताला आवाज देते. संगीतासुद्धा धावतच बाहेर येते. तर राहुल संगीता नंदामावशी यांची सर्वांची ओळख करून देतो. राहुल म्हणत असतो की नंदामावशी ह्या नैनाच्या आई. सर्वजण राहुलकडे पाहू लागतात. तर राहुलच्या लक्षात येते आणि तो पुन्हा नैना वहिनी असे बोलतो. राहुल मात्र एकटक नैनाकडे पाहत असतो. तेव्हा नंदामावशी म्हणते की तू जिच्याकडे बघतो ती आपली होणारी अद्वैतची बायको म्हणजे तुझी नैना वहिनीच आहे ना? संगीता नैनाला आवाज देते तर सुकन्या ही नैनाला त्यांच्याजवळ घेऊन येते. तर संगीता ही नंदामावशीच्या पाया पडण्यासाठी सांगते. तेव्हा नैना ही नंदामावशीच्या पाया पडते. नंदामावशी नैनाला पाहून खूपच खुश होते आणि खरंच किती गोड आहेस ग आमच्या अद्वैतला, ती शोभून दिसती हो की नाही राहुल? तर राहुल हा हो बोलतो. संगीता नंदामावशीच्या हातातील त्या उष्ट्या हळदीचे ताट घेते. नैनाला हळद लावण्यासाठी स्टेजवर बोलावते. नैना विचार करते की मला अद्वैतची उष्टी हळद लावून घ्यायची नाही, त्यासाठी मला काहीतरी करावे लागेल, म्हणून लगेच ती चक्कर येण्याचे नाटक करून बेशुद्ध होऊन खाली पडते. नैनाचा धक्का लागून ते उष्ट्या हळदीचे ताट हे खाली पडले जाते. सर्वजण खूप घाबरतात. तर नैना लगेच तेवढ्यात ते समोरची हळदीची वाटी ठेवलेली असते त्यात आपलं बोट बुडवते. तर राहुल हा नैनाला उचलतो, यांना रूममध्ये न्यावे लागेल म्हणून रूममध्ये घेऊन जातो. तर संगीतासुद्धा त्यांच्या मागे जाते. संगीता खूप घाबरलेली असते. संगीता म्हणते की अगं नैना बाळा उठ, काय झाले तुला? तेव्हा नैना मुद्दाम संगीताला बाहेर लावण्यासाठी पाणी पाणी करू लागते. संगीता राहुलला म्हणते की मी पाणी घेऊन येते. तेव्हा राहुल म्हणतो की मी पाहतो, तुम्ही जा. तेव्हा संगीता बाहेर जाते तर नैना लगेच उठून बसते. ती राहुलला शांत राहण्यासाठी सांगून म्हणते की मला चक्कर आलीच नव्हती, मी फक्त तुझ्या हातातून हळद लावून घेण्यासाठी हे सर्व नाटक केले होते. राहुल रागाने म्हणतो की नैना काय नॉनसेन्सपणा आहे, आणि पुन्हा प्रेमाने म्हणतो की अगं नैना, मगाशी तुला चक्कर आली म्हणून मला खरंच तुझी खूप काळजी वाटली होती, तुला काही झाले असते तर. नैना लगेच खुश होऊन राहुलला प्रेमाने मिठी मारते. मग संगीता इकडे धावत किचनमध्ये आलेली असते आणि पाणी घेऊन जातच असते. तर संगीताची मैत्रीण विचारते की अगं डॉक्टरांना बोलावू का, आता नैनीची तब्येत बरोबर आहे का? आणि नंदामावशीसुद्धा विचारतात की आता नैना कशी आहे. संगीता म्हणत असते की मी बघते, तुम्ही काळजी करू नका आणि धावतच ती वर नैनाच्या रूममध्ये येत असते. ही लाडाने म्हणत असते की अरे बब्बू सॉरी, माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता. राहुल म्हणत असतो की आता कोणीतरी येईल त्यामुळे मी निघतो आता. तेव्हा नैना म्हणते की हे बघ थांब आणि आपल्या बोटाला आणलेली ती हळद राहुलला दाखवते आणि राहुलच्या गालाला ती हळद लावते आणि राहुल तू आता मला हळद लाव असे म्हणते. राहुल म्हणतो की वेडी आहेस का तू, दरवाजा उघडा आहे, कोणी जर पाहिले तर किती मोठा प्रॉब्लेम होईल हे समजते का? नैना म्हणते की हे बघ ऑलरेडी आपल्याकडे वेळ कमी आहे आणि मला तुझी उष्टी हळद लावूनच घ्यायची, काही झाले तरी मला त्या आद्वेतची उष्टी हळद लावायची नाही, त्यामुळे प्लीज तू माझे ऐक. तेव्हा राहुल म्हणतो की खरंच नैना तू बॅडनेस आहे. नैना म्हणते की हो आहे मी वेडी फक्त तुझ्यासाठी. तेव्हा राहुल म्हणतो की आणि हट्टी पण, आणि तो आपल्या गालाची हळद नैनाच्या गालाला लावतो. खुश होऊन मनात म्हणत असतो की ब्रो या मोमेंटला मी तुला किती मिस करतो मी तुला सांगू शकत नाही. संगीता नैना करत येते तर राहुल लगेच आपल्या गाला गालाची हळद पुसून टाकतो. संगीता म्हणते की अगं नैना उठून का उभा राहिलीस? राहुल म्हणतो की काकू मी तिला तेच सांगत होतो, वहिनी तू आराम कर. संगीता म्हणते की एक नंबरची ती हट्टी आहे आणि तिला पाणी पिण्यासाठी देते. त्याचवेळी संगीता ही नैनाच्या गालाची हळद बघून विचारते की अगं तुझ्या गालाला ही हळद कशी अगोदर कशी लागली? नैना मात्र घाबरते आणि पुन्हा ती संगीताला म्हणते. नैना म्हणते की मगाशी मी जेव्हा बेशुद्ध पडले तेव्हा तेथे जी वाटी होती त्या वाटी माझा हात पडला असेल आणि ती चुकून माझ्या गालाला हात लागल्यामुळे लागली असेल. राहुल म्हणतो की काकू आता मी निघतो कारण घरी सर्वजण वाट बघत असतील. तर वहिनी म्हणजे नैनाला म्हणतो की तू जरा आराम कर आणि राहुल बाहेर निघून जातो. नैना मात्र खूप खुश होत असते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वजण हे बसलेले असतात. तर रजनी म्हणत असते की बघता बघता लग्न हे उद्यावर आले. तेव्हा श्री काका म्हणतात की हो इतकं सर्व काही सुपर फास्ट झाले आणि ह्या आद्वैतमुळे प्रेमात पडणं म्हणजे काय हे नव्याने समजले. सोहम म्हणतो की खरंच क्या बात आहे बाबा, परंतु याचा अर्थ काय मला प्लीज समजावता का? तेव्हा श्रीकाका म्हणतात की अरे प्रेमात पडतात म्हणजे पाण्यात अलगद उतरतात तसे नाही, धपकनी पडतात आणि दोन्ही घरचे माणसं त्याला बाहेर काढण्यासाठी जो दोर लावतात ना त्याला लग्न म्हणतात. सर्वांना खूप हसू येते. रजनी म्हणते की तुम्ही काही पण बोलता आणि सोहम तुला फक्त हसण्यासाठी निमित्त लागते. हो खरंच उद्यापासून आपल्या घरामध्ये एक नवीन मेंबरसुद्धा येणार. लग्न अगोदरची हुरहुर काही वेगळीच असते ना वहिनी. तेव्हा सरोज म्हणते की हो ना ग, मला सुद्धा माझ्या लग्नाच्या अगोदरच्या दिवशी झोप लागली नव्हती, कारण नवीन घर नवीन माणसं. परंतु तुला सांगते की जेव्हा मी लग्न होऊन या घरामध्ये आले, माझा गृहप्रवेश झाला, आईनं मला इतकं प्रेमाने जवळ घेतले, कायम मला त्यांचा आधार मिळाला. आई आणि आबामुळे मला कधीही घर नवीन वाटलेच नाही. आबा म्हणतात की तेव्हा आम्ही होतो आणि आता आमच्यावरची वेळ आता तुमच्यावर आली आणि या येणाऱ्या नवीन सुनांना सुद्धा तुम्ही तसेच वागवताल म्हणून तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. नवीन सून ही लक्ष्मीच्या पावलांनी त्या घरामध्ये येते आणि ज्या घरातील लक्ष्मी आनंदी तर ते घरसुद्धा कायम आनंदी. ते आमचे बाबा आम्हाला कायम सांगायचे. तेव्हा सरोज म्हणते की आम्ही सुद्धा आबा तसेच वागू. कायम मला असे वाटायचे की आपल्या घरामध्ये मुलगी नाही, आम्हाला तिघींना सुद्धा मुलगेच, परंतु आता नैना आल्यामुळे ती चिंता मात्र मिटली. मला मुलींचे लाड करण्यासाठी खूप आवडतात आणि उद्या माझी सून येणार, परंतु मी तिला मुलगीच मानणार. सोहम म्हणतो की दादा आता उद्यापासून तुझे लाड मात्र या घरामध्ये कमी होणार. रजनी म्हणते की सोहम तू त्याला चिडू नको, उद्या तुझी सुद्धा तीच वेळ येणार, त्या बायकोचे सुद्धा तितकेच लाड होणार. तेव्हा श्रीकाका म्हणतात की सोहम तुझी आई तुझ्या लग्नाचे सुद्धा स्वप्न बघायला लागली बरं का. सोहम म्हणतो की माझ्या लग्नाचा काय विषय, आत्ता सध्या दादाचा विषय करतो, त्यामुळे त्यावर आपण फोकस करूयात. अद्वैत म्हणतो की परंतु मला नैनाचे या घरामध्ये जास्त लाड झालेले आवडणार, माझ्यासाठी ती तिचं स्वतःचं घर सोडून या घरामध्ये येणार, मग माझ्या वाटणीचे लाड जर तिला मिळाले तर त्यात काय फरक. मला तर असे वाटते की तिला जे हवे ते मिळावे. मग अद्वैतचे बोलणे ऐकून श्रीकाका हसून म्हणतात की अरे हा प्रेमात नाही बुडला तर अखंड बुडालाय. तेव्हा सर्वांना खूप हसू येते. मग सोहम लगेच राहुलला म्हणतो की मला या गोष्टीवर एक गाणं आठवते की नैनो में सपना सपनों में सजना, नैनो पे दिल आ गया तर आपला भाई काम से गया म्हणून खूप हसतात. रजनी म्हणते की अद्वैत लग्नानंतर मुलं बदलतात हे ऐकले होते, परंतु तू तर लग्ना अगोदरच बदलला. अगोदरपासून तू समजूतदार होतास परंतु आणखीन समजूतदार झालास. रोहिणी म्हणते की हो, लग्न अगोदरच तू बायकोचा इतका विचार करतोस, मग लग्नानंतर तर तर विचारायलाच नको. राहुल मात्र मनात म्हणत असतो की तिला जे हवे ते मिळायलाच हवे. खरंच अद्वैत तू किती महान आहे. ब्रो मात्र उद्या हे शब्द तू लक्षात ठेव म्हणजे झालं, कारण उद्या तुझ्याबरोबर काय होणार याची तुला कल्पना सुद्धा नाही. तर इकडे सुद्धा संगीता ही नैनाच्या केसाला तेल लावत म्हणत असते की खरंच आज माझी नैना खूप सुंदर दिसत होती, माझी बावली. तायडे तू जरा मला आठवण कर की हिची दृष्ट काढण्यासाठी. तर सुकन्या म्हणते की हो नक्की काढ तिची दृष्ट. पर संगीता ही सुकन्याला thank you बोलते, कारण नैनाला त्रास झाल्यानंतर मी तिच्या मागे गेले, परंतु तू बायकांची सर्व जबाबदारी व्यवस्थित सांभाळली. सुकन्या म्हणते की मी मावशी आहे, मग मला हे करणे कर्तव्यच आहे माझे. कला सर्वांसाठी मसाला दूध घेऊन येते. मात्र सर्वजण हे कलाचे कौतुक करून सुकन्या म्हणते की आपली आजची चिसौका नैना दिनकर खरे ही उद्याची सौभाग्यवती नैना अद्वैत चांदेकर होणार.
दिनकरला वाईट वाटते. तर सुकन्या म्हणते की भाऊजी, बाईची परिस्थिती तशीच असते की नवीन नाती तिला ॲडजस्ट करावी लागतात. आणि नैना, तुला कसे वाटते की की उद्या तुझं नवीन घर, नवीन नाती? तेव्हा लगेच नैनाच्या मोबाईलवर कॉल आलेला असतो. नैना लगेच फोन घेऊन बाजूला बोलण्यासाठी जाते तर सर्वजण खूप हसतात. राहुल लगेच नैनाला म्हणत असतो की मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. ही सर्व काही घाई, हे सर्व काही तयारी अद्वैतच्या लग्नासाठी आहे का? खरंच मी इग्नोर करण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु नाही, नैना तुझ्याशिवाय राहू शकत नाही. नैना म्हणते की अरे तू तिकडे सर्व लोकांपासून बाजूला तरी जाऊन बसू शकतो, परंतु माझे तसे नाही. ते प्रत्येक विधी माझ्यासोबत असतो, त्यामुळे प्रत्येक माणसाचे लक्ष माझ्याकडे असते. विचार कर राहुल, माझी काय अवस्था होत असेल. राहुल म्हणतो की नैना तू माझ्यासोबत तर आहेस ना? राहुल म्हणतो की तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, मग जे सांगतो ते ऐक, कारण उद्या तू लग्नासाठी जशी तयार होणार तशी तयार हो आणि लग्नाच्या हॉलमध्ये मी सर्वांसमोर सांगेल की माझं नैनावर प्रेम आहे. जे काही व्हायचे असेल ते डायरेक्ट होऊन दे, मी कुणाला घाबरत नाही. उद्या मंडपामध्ये मी सर्वांसमोर तुझा हात मागेल. तेव्हा नैना लगेच म्हणते की माझा हात मी लगेच तुझ्या हातामध्ये देईल. एकमेकांना ते I love you बोलतात. राहुल म्हणतो की उद्या त्याच मंडपामध्ये तुझं लग्न माझ्याशी होईल आणि त्या अद्वैतशी नाही. या घरामध्ये तू माझी बायको म्हणून माप ओलांडून येशील, तुझा नवरा राहुल आहे असे समजून. हे सर्व करण्यासाठी नैना मी खूप धाडस करतो, परंतु त्यासोबत मला तुझी साथ हवी. तर नैना म्हणते राहुल मी या क्षणाची केव्हापासून वाट बघत होते आणि पण हे सर्व नक्की असेच होईल ना? तर राहुल म्हणतो की तू सोबत असेल तर असेच होईल. नैना thank you Rahul असे बोलत असताना लगेच कला येते आणि कला ताई असे म्हणते तर नैनाला खूप मोठा धक्का बसतो. नैना लगेच फोन कट करते. कला विचारते की तू राहुलशी बोलत होतीस का, तू त्याच्याशी काय बोलत होती? तेव्हा नैना खोटं सांगते की दुपारी राहुल हा जेव्हा अद्वैतची उष्टी हळद घेऊन आले आला होता तेव्हा मला चक्कर आली होती आणि त्याने हे सर्व पाहिले. मी त्याला फोन करून सांगितले की हे प्लीज तू अद्वैतला सांगू नकोस. आणि अद्वैत तर छोट्या छोट्या गोष्टीचे सुद्धा टेन्शन घेतो. तेव्हा कला विचारते की अगं तुला चक्कर आली होती पण तुम्हाला घरी कोणी काही सांगितलेच नाही गं. नैना म्हणते की अगं नको काळजी करू, मी आता बरी आहे, आईने माझी काळजी घेतली. तेव्हा कला म्हणते की अगं आई तुझ्या लहानपणच्या आठवणी सांगते आणि त्या तुझ्यासोबत आम्हाला ऐकायच्या. आतमध्ये निघून जाते. तर इकडे राहुल आतमध्ये येतो आणि अद्वैतला म्हणतो की ब्रो उद्या तुझ्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा दिवस आहे. अद्वैत खुश होतो. त्यानंतर इकडे संगीतासुद्धा डोळ्यामध्ये पाणी आणून नैनाच्या लहानपणीच्या आठवणी सांगते आणि उद्या नवरीचा खरासुरा साज घालून उद्या ती जाणार. तेव्हा नैना ही संगीताच्या मिठीत येते आणि मनात म्हणते मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा निर्णय घेणार, परंतु त्यासाठी मला फक्त तुझा आशीर्वाद हवा. संगीता म्हणत असते की सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. तर कला ते सर्व बघून मनात म्हणते की लग्न ठरल्यापासून पहिल्यांदा ताई इतकी खुश आहे, लग्नसुद्धा असंच निर्विघ्नपणे पार पडून देत. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा इकडे लग्नघरी येऊन पोहोचलेला असतो. तर दिनकर त्याचे हळदी पाण्याने पाय धुत असतो आणि आतमध्ये यायला सांगतात. काजल आणि कला हे सर्व डोकावून बघत असतात. तर अद्वैत लगेच आतमध्ये येताना थांबा असे बोलतो. तर संगीता आणि दिनकरला तर धक्काच बसतो. तर इकडे राहुल हा खुश म्हणत असतो की आता फक्त मिशन नैना. इकडे नैना ही आपल्या मोबाईलमध्ये मेसेज करून राहुलला पाठवत असते की कधी पोहोचतो, मी सर्व काही तयारी करायला घेतली. इकडे अद्वैत पुन्हा संगीता आणि दिनकरचे सुद्धा पाय धुतो आणि आता तुम्ही माझ्या आयुष्यात तितकेच महत्त्वाचे आहे जितके माझे आईबाबा, तितकंच तुम्हाला ते स्थानसुद्धा असणार. आणि अद्वैत खूप छान तयार होऊन आलेला असतो. तर कला आणि काजल हे सर्व डोकावून बघत असतात आणि खूप खुश होतात. तेव्हा आता पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.